महेश फिटनेसचे मच्छिंद्र भगत ज्यांच्या माध्यमातून एक एक कूलर आम्हाला पुरस्कृत करण्यात आलाय, त्यांचं सुद्धा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. ना पैशासाठी ना राजकारणासाठी, त्यामुळं बक्षीस भरमसाठ दिलेत या स्पर्धेमध्ये. कोणतंही राजकारण नाही, कोणताही स्वार्थ नाही. एक दिवस क्रिकेट खेळू शेलघर गावासाठी. गाडी इकडे आली तरी चालेल, गाडी इकडे आली तरी चालेल. कॉमेंट्री बॉक्सच्या दिशेने या. अरुण शेठ भगत साहेब त्या ठिकाणी उपस्थित होता त्या क्रीडांगणावर आणि सगळ्या मान्यवरांना मी विनंती करतोय आपण स्टेजच्या समोर या. आपण या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न करणार आहोत. आमचे गायकवाड साहेब या ठिकाणी आहेत, महाराष्ट्र पोलीस पोलीस अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतोय आणि त्यांना सुद्धा विनंती करतोय आपण सुद्धा या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी जॉईन करा.
हॅलो हॅलो,
भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याचप्रमाणे रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय कामगार नेते म्हणून ज्यांची ओळख आहे सन्माननीय महेंद्र शेठ गरज साहेब, त्याचप्रमाणे गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सचिन शेठ गरज साहेब, आपण सुद्धा विनंती करतोय आपण सुद्धा प्लीज जॉईन अस, आम्हाला जॉईन करा या उद्घाटन सोहळा प्रसंगी. आपण या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न करतोय. त्या तमाम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्र शेठ गरज साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावचे अध्यक्ष अमृत शेठ भगत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण खरं तर हा उद्घाटन सोहळा संपन्न करतोय. श्रीधर शेठ भगत साहेब, त्याचप्रमाणे रमेश शेठ गरज साहेब आहेत, रतन शेठ भगत साहेब आहेत, अनिल शेठ गरज साहेब आहेत, आमचे बाळकृष्ण मामा भगत आहेत, प्रल्हाद शेठ भगत साहेब, अबू शेठ, गुलाब शेठ गरज साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, अनंता शेठ गरज साहेब. आणि या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतोय श्री गणेशाच्या प्रतिमेचं पूजन करून. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे कार्य निर्विघ्नपणे पूर्ण पडण्यासाठी आपण गणरायाला साकडं घालूया. बोला गणपती बाप्पा. कोणत्याही विघ्नाविना, कोणत्याही संकटाविना ही स्पर्धा यशस्वी होते अशी मागणी श्री गणरायाला करूया. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचा श्री गणेशा केला जातोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
श्रीफळ हा पाच हजाराचा आहे.
श्रीफळ अर्पण करून या ठिकाणी या कार्यक्रमाचा श्री गणेशा केला जातोय आमच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
त्यानंतर खेळपट्टीचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. खेळपट्टीचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. धुलिवंदन चषकाचं दमदार आयोजन करण्यात आलंय बंगला बॉईज त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीनं आणि ड्रॉ सुद्धा केला जाईल खेळपट्टीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर.
हॅलो हॅलो हॅलो.
तर सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे.
ए कैची आहे का त्या? कैची असेल तर पाठवा. उद्घाटन हा आमचे महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते अरुण शेठ भगत होत आहे.
तर खेळपट्टीचं पूजन केले केलं जातं या ठिकाणी.
पूजन होत आहे.
तर महेंद्र शेठ गरज साहेब, अरुण शेठ भगत साहेब त्यांच्या प्रमुख उप- उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा रंगतोय. त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र पोलीस अधिकारी गायकवाड साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम त्यांची सुद्धा उपस्थिती या स्पर्धेसाठी लाभले.
राहू दे, घ्या आता, राहू दे.
सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी रंगत असताना खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे.
लगा तिथनं मोरया. भगत सचिन घरात या ना श्रीफळ वाढवा. सचिन घरात सचिन भगत श्रीफळ मध्ये दोन हजार.
गायकवाड सा- ग- ग- गीताला उभे राहा. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहणे. चला फटाफट.
चला, सर्वांना विनंती आहे, राष्ट्राचा सन्मान करण्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायचं आहे. चला, डोक्यामध्ये आपण कॅप परिधान केले, त्या एक मिनिटासाठी आपण रिमूव्ह करा प्लीज. सर्वांना विनंती आहे, आपण राष्ट्रगीतांना या स्पर्धेला प्रारंभ करणार आहोत. चला, डोक्यावरची कॅप रिमूव्ह करा आपण. चला, सर्वांना विनंती आहे, डोक्यावरची कॅप आहे ती रिमूव्ह करा प्लीज. एक मिनिट ऊन लागलं तरी चालेल, या राष्ट्राचा सन्मान आपण करूया. परेड विश्राम, परेड सावधान. सर्व लोकांच्या अंतःकरणाचा स्वामी आणि भारताचा भाग्य विधाता अशा राष्ट्रगीताची गाऊ गाथा, गाऊनी राष्ट्रगीता, गाऊनी राष्ट्रगीता. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
खरं तर गतवर्षी याच स्पर्धेमध्ये ज्यांच्या माध्यमातून आपल्याला जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती, ते अर्थातच त्यांचं दुःखद निधन झालं आणि याच वर्षामध्ये करण रवींद्र घरत ज्यांना आपण गमावलं, त्याचप्रमाणे आपला संघ अर्थातच महेश स्पोर्ट्स म्हटलं की महेश रघुनाथ घरत, त्याचप्रमाणे आमचे रामनाथ काशीनाथ भगत असतील आणि इतर सगळ्यांनाच खरं तर या स्पर्धेच्या माध्यमातून आपण मनापासून आदरांजली वाहूया आणि त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतोय पुन्हा एकदा शांतचित्तानं आपण उभं राहूया आणि परमात्म्यास चिरशांती लाभू दे अशी आपण मागणी ईश्वरचरणी करूया. परेड सावधान. ओम शांती शांती शांती. धन्यवाद, thank you so much. तर ड्रॉ सुद्धा आपल्याला करावा लागेल आता. कोणता कॅप्टन्स आपण फक्त या आठ टीमचे कॅप्टन आपण पुढे या, बाकी कोणी येऊ नका जेणेकरून गर्दी टाळूया. आणि बाकी सगळ्या आमच्या मान्यवरांना विनंती आहे आपण सन्मानानं पुन्हा एकदा या व्यासपीठावर यावं. आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बंगला बॉईजचे सगळे आमचे सहकारी त्यांना विनंती करतोय की आपण स्टेजच्या समोर या. बंगला बॉईज सदस्य, आयोजक आणि आठ टीमचे कॅप्टन आपण लगेच या, कारण अकरा वाजून आता पंचवीस मिनिटं झालेत, जेणेकरून साडे अकरा वाजता तरी मॅच चालू करूया आपण. लाईट जरूर आहेत, तेच आम्ही अगोदर सांगत होतो आपण नाईटला खेळूया, ऊन सध्या जास्त लागतंय. चला लॉट्स करून घ्या पहिल्यांदा. आणि सुंदर अशा जर्सीज आहेत, पूर्ण ट्रॅकसूट देण्यात आलाय, तर ट्रॅकसूट सुद्धा खूप सुंदर दिसतोय. तर ज्यांचे ज्यांचे ट्रॅकसूटचे काही बाकी असतील तर ते आयोजकांकडे जमा करा, कोणाचे काही बाकी असतील तर जमा करून टाका. म्हणजे बंगला बॉईजला नुकसान नको, नाही तर बंगला बॉईज झोपडी बॉईज व्हायची, कधीच नाही होणार सांगतात कुशल. शुभम शिवाजी भगत त्यांना विनंती आपण या.
चला मान्यवरांना विनंती, आपण आसनस्थ व्हावं. चला ड्रॉ करूया आपण, त्याशिवाय मॅच आपल्याला चालू करता येणार नाही. पहिल्यांदा ड्रॉ केला जाईल, त्यानंतर टॉस केला जाईल, त्यानंतर आपण पाहुण्यांचं स्वागत करूया. चला प्रणय, चिठ्ठ्या द्या. आठ कॅप्टन या आपण, आठ कॅप्टन, फक्त कॅप्टन या, बाकी कोणी नको, गर्दी नको प्लीज. चला कॅप्टन या पटापट. आठ संघ, संघनायक सचिन शेठ घरत, मितेश भगत, अस्मित घरत, आदित्य भगत, सौरभ कडू, कुशल भगत, साहिल भगत, सनी भगत. कॅमेरा समोरून थोडंसं बाजूला व्हा, अन्यथा काही दिसणार नाही कॅमेरामध्ये. साहिल, आपण बरोबर कॅमेराच्या समोर आहात, कॅमेरापासून थोडंसं मोकळं व्हा. पहिली दोन चिठ्ठ्या असतील, तो पहिला सामना असेल आणि अरुण शेठ भगत साहेब आहेत या ठिकाणी, महेंद्र शेठ घरत साहेब आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ड्रॉ करतोय. आणि पहिला सामना जो असेल Yoyo Riders,
Yo yo riders Asmit Gharat,
Yoyo Riders versus Knight Riders.
Knight Riders,
Knight Riders आपले खेळाडू बोलून घ्या, मग अशी मी चेतावणी दिली होती, आपले खेळाडू कमी आहेत, बोलून घ्या.
Yo yo Riders संघ,
योयो रायडर्स आणि नाईट नाईट रायडर्स पहिला सामना.
आर्चिस एंटरप्राइजेस
त्यानंतर दुसरा सामना जो असेल जो अर्चिस एंटरप्राइजेस आणि सी कंपनी.
दुसरा सी कंपनी. दुसरा सामना होणार आहे Archis enterprises versus C company.
चला
Shreyans eleven तिसरा सामना जो आहे बघू, श्रियांश इलेव्हन विरुद्ध दुसरा काय
त्यानंतर रिदिशा इलेव्हन
रिदिशा इलेव्हन, श्रियांश इलेव्हन विरुद्ध रिदिशा इलेव्हन हा तिसरा सामना होणार आहे.
आणि चौथा सामना जो असेल
चौथा सामना जो आहे आर के माऊली विरुद्ध आराध्या इलेव्हन हा चौथा सामना होणार आहे.
आर के माऊली उन्हामध्ये सामना होईल तुमचा, कडक उन्हामध्ये. चला टॉस करूया आपण. चला टॉस, नाईट रायडर्स योयो.
प्रथम सामना होणार आहे यो यो रायडर्स विरुद्ध नाईट रायडर्स.
फिफ्टीवाला फिफ्टीवाल्याने या पीव्ही अनंत शेठ घरात फिफ्टीवाले या, चला
Fifty plus fifty plus विरुद्ध फोर्टी प्लस याने प्रथम हा प्रथम सामना होणार आहे यो यो रायडर्स विरुद्ध वज नाईट रायडर्स.
अकरा अकरा उतरा. हॅलो.
दुसरा सामना होणार आहे आर्चिस इलेव्हन विरुद्ध सी कंपनी. तिसरा सामना होणार आहे श्रियांश इलेव्हन विरुद्ध रिशिदा इलेव्हन आणि चौथा सामना होणार आहे आर के माऊली विरुद्ध आराध्या.